सर, आपण बोलले होते की आपला एक मागच्या व्हिडिओ झाला होता, बरोबर आहे ना आपला?
हो, बरोबर सर.
कोणत्या गाईला वापर केला होता सर आपण?
आपण ही जर्मन पॅचची जी कडेची गाई आहे भिंतीकडली, ह्या गाईसाठी आपण म्हणजे सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर आपण जे मिल्क चार्जरचा वापर केला होता. सुरुवातीला एकदम वीक होती, त्यावेळेला तिचा HB 2 point होता. त्यानंतर ज्या वेळेला आपण मिल्क चार्जर चालू केलं त्यानंतर 10व्या दिवशी आपल्याला रिझल्ट आला. तिसऱ्या चौथ्या दिवसापासून तिच्या जे क्रिया आहे, जे म्हणजे शेण टाकणे किंवा लव, केस गळणे, ते म्हणजे केस जाऊन नवीन केस जे आली ते तिसऱ्या चौथ्या दिवसापासून आपल्याला रिझल्ट यायचा झाला. त्यानंतर ना 8व्या दिवशी दुधात फरक पडला. दुधामध्ये एक अर्धा लिटर सुरुवातीला पडला. त्यानंतर ना पूर्णपणे तिचा HB वाढल्यानंतर ना 15 दिवसानंतर ना HB नंतर आणि परत चेक केल्यानंतर जवळजवळ 12 पॉईंट तिचा HB वाढला होता 15 दिवसातच. शिवाय आल्यावरती जे वैरण म्हणजे तिला खाद्य देत होतो ती व्यवस्थित खात नव्हती. मिल्क चार्जर वापरल्यानंतर ना म्हणजे जे आपले जांभळीला प्रज्वल पवार म्हणून जे आहेत, म्हणजे तुमचे SCT मार्गदर्शक, त्यांनी एकदा येऊन सुरुवातीला गोट्यावर व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी समजावून सांगितले, त्यांनी व्हिडिओ सांगितले, दाखवले.
मार्गदर्शक.
याच्या आधी मी 2 वर्षापासून आपल्या SCTच्या यूट्यूब चॅनलला मी जॉईन आहे. त्या यूट्यूब चॅनल बघून म्हणजे जनावरांच्या बरोबरच शेतीतलेही व्हिडिओ मी बघत होतो, आवड होती. त्यावेळेला मी जॉब करत होतो, पण आता 6 महिने झाला आपण जॉबमधनं रिझाईन करून म्हणजे स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी आपण दुग्ध व्यवसायात उतरलेला आहे.
उतरलेला आहे.
आणि सुरुवातीला वाटत नव्हते की बाबा मला आपल्याला सक्सेस होईल किंवा या आधुनिक त्या युगात सुरुवातीला जी भेसळ जी आहे केमिकलच्या ह्याच्यातून म्हणतात ना, मग ते सुरुवातीला थोडंफार हे होईल, पण मिल्क चार्जरच्या वापरामुळे आपल्याला ती जी जी भीती आहे ती आपल्याला भीती मनातून निघून गेली आणि आपल्याला जनावरांच्यासाठीही खूप सारे फायदेशीर ठरले. सुरुवातीला आपण प्रायोगिक तत्वावर फक्त एकच गाय आणली होती. सुरुवातीला आपली जनावर म्हणजे म्हैस होती, म्हसर होती 2, पण ते त्यांना आपण काहीच वापरत नव्हतो. फक्त चारा टाकणे, पेंड घालणे आणि धारा काढणे एवढंच मिळतं. पण अधिक उत्पादन घेण्यासाठी आपण मिल्क चार्जरचा वापर चालू केला आणि त्याचा आपल्याला की चांगला बेनिफिट मिळते. सुरुवातीला आपण जी ही गाय बघताय, म्हणजे आता बघितली ती पांढरे जर्मनची गाय आणली होती, ती गाय आपल्याला सुरुवातीला आपण घेताना त्या व्यक्तीने, शेतकऱ्यांनी आपल्याला ती 9 लिटरच्या हिशोबानं आपण ती गाय आणली होती आणि एकदम म्हणजे वीक होती, त्याच्यात अंगात रक्त नव्हतं, असं ढकलून दिल.
दिलं तरी पडेल.
एवढी कमजोर होती?
इतक्या कमजोर इजी होती. पण तिच्यावर जसं जसं आपण मिल्क चार्जरचा वापर केला, सुरुवातीला 50 ग्रॅम दिलं, नंतर ना परत प्रज्वल पवार सरांनी परत सांगितले डबल करून जरा वाढवा बघा, रिझल्ट येईल, जरा खर्चिक होईल पण रिझल्ट 100% येईल. मग त्यानंतर ना 100-100 ग्रॅमनं आपण त्यांना चालू केलं एक महिनाभर, म्हणजे एक बारडी पूर्ण, म्हणजे ती आपल्याला एका गाईला आपल्याला जवळपास ती एक दीड महिन्यापर्यंत गेली, ती दीड पावणे दोन महिन्यापर्यंत गेली ती. 5 किलोची गाय.
आता म्हणला तर तुम्ही आता येलेले आहे, म्हणजे जनावर माझं काय भरलेले आहे का?
हो हो. भरवलेले आहे, भरवलेले आहे, भरवलेले आहे.
कधी भरलेले?
भरवून आता 4 नोव्हेंबरला आपण भरवलेली आहे गाय ती.
आता बघत असाल तर केमिकल असा वारंवार शेतकऱ्यांची अशी समस्या असते, माझं नाही नाही वारंवार रिपीट होणे, अशी समस्या आपल्याला जाणवली का सर यामध्ये?
होय. हो हो. नाही नाही, परत ज्यावेळेला एकदाच भरवले त्यानंतर ना परत डॉक्टरांनी सुद्धा हे केले, त्यावेळेला सरकारी डॉक्टर सुद्धा आपल्याकडे येऊन जातात गोट्यावर, आपले चांगले मित्र आहेत ते येऊन जातात. परत शिवाय आपण जिथं दूध घालतो गोकुळ संघाला, त्या गोकुळ संघाचे डॉक्टर सुद्धा परवा येऊन गेलेत.
बर.
मग ते सुद्धा म्हणले नुसता त्या गाईच्या लववरनं ते म्हणजे ह्या गाईला तपासण्याची काही गरज नाही, 100% गाभ आहे.
हां. नुसतं लववरनं एवढं चेक केलेत?
लववरनं ते म्हणले, म्हणजे त्यांचा अनुभव.
हे कशामुळे झालं असेल अंगावर लव एवढं?
SCT वैदिक चे जे आहे प्रोडक्ट, म्हणजे मिल्क चार्जर म्हणून जे आहे, म्हणजे जे जवळपास माझ्या माहितीनुसार जडीबुटीपासून जे बनवलेलं आहे त्याचा तो परिणाम आहे.
हां. मिल्क चार्जर. हां.
कारण शेवटी कसं असते, अनेकदा मी असं म्हणजे आम्ही सुद्धा सर्चला जात होतो ना, त्यावेळेला असं बघत होतो की केमिकलचा ज्या वेळेला वापर कमी होतोय, म्हणजे संपतोय, तिथं आयुर्वेद किंवा होमिओपॅथिक या गोष्टीची जरासं हात धरावं लागतंय.
अच्छा.
त्यापेक्षा आपण सुरुवातीपासूनच आयुर्वेदिक जे वैदिकचा हात धरला तर परत केमिकलची काही गरज नाही.
वैदिकच्या हात धरलं तर आपलं.
आणि विशेषतः कसं आहे, आजकाल भेसळयुक्त जे खाण्यात जे पुढचे जे आयुष्यमान कमी करून घेण्यात आहे, आत्ताच जर खर्चिक करून जरा थोडंफार खिशाला कात्री लावून जरी आपण हे केले, वैदिकचा आपण उपयोग केला तर आपलंही आयुष्यमान चांगलंच वाढणार आहे, जनावराचं आयुष्यमान चांगलं वाढणार आहे, आपण निरोगी राहणार आहे, समृद्ध निरोगी राहिल्यामुळं आपली समृद्धी 100% होणार आहे.
हां. ओके. आता तुम्ही आता म्हणताय माशी आपण बोलणं झालं की आता त्या म्हशीला वापरताय, बरोबर ना?
हो. हो, बरोबर.
त्यामध्ये आता किती दिवस झाला वापर करताय तुम्ही?
म्हशीला आता 3 महिने झाले आपण कंटिन्यू वापरतोय, 3-4 महिने झाले आपण वापरतोय. सुरुवातीच्या काळात ती ज्या वेळेला गाभण होते ती 9व्या महिन्यापासून त्या म्हशीला आपण ह्या म्हशीला 9व्या महिन्यापासून, 9वा महिना लागल्यापासून आपण चालू केले.
हां. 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 बर.
आता ही म्हस हे व्यायाम केली 2 महिने झालेले, 2 महिने झाले.
बर.
आता परवा ही गाभण आली होती.
बर.
याच्या अगोदर आपण ही गाय, आपण ही म्हस आपण म्हणजे घरचीच आहे, जवळपास 8-9 वर्षापासून ही आपल्या गोट्यात आहे काय.
हां.
पण याच्या अगोदर असा प्रश्न पडला, 3.5 वर्ष भाकाड काळ बाळवलाय ह्या भाकड काळ 3.5 वर्ष भाकड काळ सांभाळलाय.
काय सांगायलाय, 3.5 वर्ष?
पण आता नंतर ना ज्या वेळेला आपण मिल्क चार्जर ज्या वेळेला वापर केला याला 100-100 ग्रॅमचा, त्यानंतर मी व्याल्यानंतर 2 महिन्यातच परत माझं आलेली आहे आणि भरले असं.
हां. 2 महिन्यात लगेच मॅम माजल आली आणि भरली बी आता?
हो, माझं भरून लिहिली पण आहे.
अच्छा.
100%.
वा, खूप छान रिझल्ट आलेला आहे.
हा हा.
आणि आणि कोणत्या जनावर वापरताय तुम्ही?
ही एक रेडी आहे.
हां.
ही 1.5 वर्षाची रेडी आहे. कोण म्हणत नाही ह्या रेडीला 1.5 वर्षाची आहे.
बर. हां.
हे रेडीला सुद्धा आपण मिल्क चार्जर आपण 50 ग्रॅमनं वापरतो.
50 ग्रॅमनं वापरताय, त्यामध्ये काय बदल दिसत?
50 ग्रॅमनं वापरतो. त्यामुळं सुरुवातीच्या काळात हिची उंची फक्त 2-2.5 फुटच होती.
बर.
पण आता हिला पण जवळपास 4 महिने झाला वापरतोय आपण.
4 महिने झालं वापर.
4 महिने कंटिन्यू वापरतोय. आता जर उंची बघायला गेले 4 फुटाच्या आसपास आहे.
निवांत आहे, निवांत आहे सर.
हा, 4 फुटाच्या आसपास आहे. लांबीला चांगली झालेली आहे, चांगली भरे म्हणजे भरले आहे. बाळकासाला सुद्धा लागलेली आहे. 1.5 वर्षात ही बाळकासाला चांगली लागलेली आहे.
काय सांगताय, 1.5 वर्षात फक्त एवढं?
हा हो, 1.5 वर्षात बाळकासाला लागलेलं आहे. सुरुवातीला आता अजून तर काही याला म्हणजे हे नाही, पण बघू आता म्हणजे या 7-8 महिन्यात ही गाभलेली असं तज्ज्ञ म्हणजे जनावरातले ते जे तज्ज्ञ आहेत ते तर म्हणतात.
हां हां हां. तज्ञ. तज्ञ.
आपण सुरुवात आता तर आपली सुरुवात आहे, पण आपल्याला एवढी माहिती नाही. पण तज्ज्ञ जे आहेत आपल्या म्हणजे जे मित्र चांगले आहेत ना, ते येऊन सांगतात की बाबा हे प्रमाणात येईल.
का जनावरचं शेण बघा, मिल्क चार्ज चालू केल्यामुळं शेण.
हो, मिल्क चार्जर चालू केल्यामुळे हे मऊ एकदम लुसलुशीत हे आहे.
हां.
इतर आता जे आता तुम्ही बघताय ती पलीकडली गाय आहे, मध्ये जी काळी गाय दिसते ना, तिला सुरुवातीला आपण आता एक 10 दिवस झालं व्यालेले आहे.
हां. हो. हां.
त्या म्हशीला अजून आपण वापरलं नव्हतं, आता चालू आहे.
हं.
आता तिचं शेण जर बघितलं तर हे पातळ आहे.
हां.
पण ते या बाबतीत आपण ग्रुपवर जरा चर्चा केली होती, त्यानंतर तिच्यात अजून पोटात घाण आहे.
हां.
म्हणजे व्यालेल्या असल्यामुळं तिच्यात अजून अंगात कसर आहे.
बर.
कसर आहे. शिवाय 15 दिवस अगोदर येण्यामुळं तिच्या जे क्रिया आहेत त्या थोड्याफार हललेल्या आहेत.
हां.
मग त्या एक थोड्या दिवस, हा अजून 20 दिवस तर ते हे होण्यासाठी, कव्हर होण्यासाठी लागतील असं एक सांगितलं गेलं.
पूर्णपणे सुधारण्यासाठी. हां. मिल्क चार्जरला बी चालूच आहे.
मिल्क चार्जर कंटिन्यू चाललेला आहे. हिच्या पण पचनक्रियेत आणि चारा खाण्यात जो फरक झाला आहे तो भरपूर प्रमाणात आहे. आणि कोणताही जरा चारा टाकला तरी ती 100% खाते.
100% खाते.
100% पुसून जर आता जरी दावणीत तुम्ही जरी बघितला तर आपल्या दावणीत एकही तुम्हाला कुणकाट मिळणार नाही.
काय सांगताय, एवढं सगळं पुसून सगळं खाते.
हो. हो, 100.
आता तुम्ही मागाशी आपलं बोलणं झालं की जनावर तुम्ही म्हणजे तुमचं स्वप्न होतं की मोठा गोठा करायचा, बरोबर ना?
तरी हा. हा.
त्या उद्देशानं तुम्ही पहिला काय ट्रायल घेणार होता एक स्वतःवर, म्हणजे जनावरांच्यावर.
हो, 100. हो. हो, ट्रायलच्या स्वरूपातच म्हणून मी सुरुवातीलाच बोललो की आपण प्रायोगिक तत्वावर, प्रायोगिक तत्वावर म्हणल्यावरच ते आपण सुरुवातीच्या काळात तर ती पांढऱ्यासाठी आपण आणलो होतो.
मग बर. त्यावर रिझल्ट खूप छान आला. आणि ह्या बघायला गेला तर या जनावरांवर चकाकी बघा म्हशीवर, एवढं बघा छान रिझल्ट आहे.
हो, त्यावर रिझल्ट खूप आल्यावर. हो.
आणि यांचं शेण बघायला गेला तर खूप छान आहे सर.
हो. आता हिची सर सांगतो तुम्हाला, आणल्यावर ही पण एकदम वीक होती गाय.
हां. हां.
आता हिला 10 दिवस झाले चालू आहे. आता जर बघितला ही जी लव, आता ही ही जी लव आहे की नाही, आता ही दिसते, ही आता हात फिरवते दिसते, ही एकदम एक नंबर दिसते, एक नंबर आहे आता रिझल्ट.
हां. हां.
आता इथं जरी बघितला हो का, एक नंबर आहे जरी एकदम पातळ.
असं होती का हो सर तुम्ही आणलाय जेव्हा?
नाही नाही नाही,
आणून किती दिवस झाले सर जनावर?
हे आणून 12 दिवस झाले आज.
फक्त 12 दिवसात तुम्हाला एवढं चांगलं रिझल्ट आले?
रिझल्ट आले. त्याला 100 ग्रॅम आता आपल्याकडे चालू आहे.
चालू आहे. सकाळ 100 ग्रॅम, संध्या 100 ग्रॅम.
100 ग्रॅम चालू.
कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू चालू आहे.
ओके.
आणि दुधामध्ये पण 16 लिटर दूध देते आता ती.
बर.
हा, फक्त लवकर वेल्यामुळे तिचं जरासं स्ट्रक्चर बदलल्यामुळे जरासं रुटीन लागायला एक अजून एक 8-10 दिवस.
8-10 दिवस तर लागणार, कारण की तुम्ही म्हटला माशी की 15 दिवस अगोदर येले.
अगोदर जनलेले.
बर.
आणि तिची पाडी सुद्धा ती एक नंबर जनलेली आहे. त्या त्या पाडीला सुद्धा आपण दुधातून विचार केल्यानंतर नाही ना, आपण 11व्या दिवसानंतर त्याला म्हणजे आजपासून त्याला की सकाळपासून त्याला एक 10 ग्रॅम आपण मिल्क चार्जर चालू केलं.
दिले.
न विचारता आपण की नाही, सरांना न विचारता ते चालू केले, पण या संदर्भात आपण ग्रुपवर चर्चा
नाही नाही, 100% सर, त्याला वापर केला तर खूप चांगला रिझल्ट आहे त्यांना बी.
त्याला 10 ग्रॅम आता चालू आहे, म्हणजे आजपासून त्याला सुरुवात केली, म्हणजे 10 दिवस, आज 11वा दिवस आहे त्याचा. मग 11 दिवसानंतर पण तुम्ही पाणी पाहू शकता.
11 दिवसाची आहे ती?
हा, 11 दिवसाची पाडी आहे.
बघ, दिसा गेला तर अंगावर बघ, चमक बघा, शायनिंग बघा कसं आहे. हां, पूर्णपणे हेल्थी हेल्दी दिसते पूर्णपणे, बरोबर आहे ना?
हो हो, 100% 5 स्टार आहे ती. 5 स्टार असल्यामुळे तिला चांगली.
चांगलं दिसते.
हा, मी त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलवर बघितलं होतं की मिल्क चार्जर वापरामुळे पाडी 9व्या महिन्यात ते 10व्या महिन्यात जी माजल येते. तेच आमचं उद्दिष्ट आहे, 9व्या महिन्यात, 9व्या ते 10व्या महिन्यात ती गाभण धरेल त्या हिशोबाने तिची मार्ग.
नाही, नक्की नक्की, 100% तुम्ही जे तुमच्या मिल्क चार्जरवर जे श्रद्धा आणि विश्वास आहे ते 100% तुम्हाला खूप चांगला असं रिझल्ट काढ देत आहे. आता बघायला गेलं तर जनावर तुमची आहे तसं पूर्ण शांत आहे, जनावर एक सध्या ओरडत नाही.
ही म्हस सुरुवातीच्या मागच्या टायमाला आपल्याला 6 लिटर दूध देत होती. 6 लिटर. आता ह्या वेताला की मिल्क चार्जर वापरल्यापासून 2 लिटर वाढलेलं आहे, 8 लिटर दूध देते.
8 लिटर दूध वाढले.
हा.
किती दिवस झाले सर चालू व्हायला?
2 लिटर वाढले, 6 लिटर देत होती, 2 लिटर वाढले. हिला वापरून आता आपल्याला 4 महिने कंटिन्यू.
कंटिन्यू 4 महिने चालले.
व्याला येऊन की नाही एक 2 महिने झाले आपल्याकडे.
ओके सर, मग आता एवढं तुमचे छान रिझल्ट आहे, आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांना काय संदेश देऊ शकता मिल्क चार्जर संदर्भात?
मिल्क चार्जर वापरा म्हणून आपण बऱ्याच जणांना सांगितलेलं आहे. पलीकडे आता समोर एक गट आहे निंबाळकरांना, त्यांना सांगितलेलं आहे. त्यानंतर अमर कांबळे म्हणून आपले मित्र ते गावातले, त्यांना सुद्धा सांगितलं आहे, त्यांनी सुद्धा वापरलं. आणि आपण वापरल्यानंतर मी 2 महिने वापरलं कंटिन्यू, मला रिझल्ट आल्यानंतर मी त्यांना सांगितलं, ते सुद्धा वापरतात आणि ते वापरत त्यांचे जे नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, त्यांना सुद्धा सांगितलं. आणि एकच अशी गोष्ट आहे, मिल्क चार्जर सर्वांनी वापरावे अशी माझी नम्र विनंती आहे, कारण यामध्ये जनावरांचं आरोग्य हे चांगलं आहे. दुग्ध व्यवसाय हा आपण कोणत्याही मार्गाने करू शकतो, पण जनावरांचं आरोग्य हे सांभाळणं गरजेचंच आहे. जर मुक्या प्राण्यानं जर आपण चांगला खाद्य, चांगलं संगोपन जर केलं, नक्कीच त्याचा लाभ आपल्याला चांगला मिळू शकतो. आणि त्यांचे आयुष्यमान जे आहे, म्हणजे कमी रसायन किंवा केमिकलयुक्त जर आपण औषधे वापरली तर ते फार काळ टिकू शकणार नाहीत. पण SCT वैदिकच्या माध्यमातून जी मिल्क चार्जर म्हणा, जडीबुटीपासून जे बनवलेलं आहे मिल्क चार्जर, सॉईल चार्जरवाल्यांचं जे प्रोडक्ट, ते वापरल्यानं नक्कीच आयुष्यमान जनावरांचंही वाढू शकते आणि मनुष्यांचंही वाढू शकते.
आणि माणसांचं. ओके, चालते सर. सर, नक्की तुमचा अनुभव खूप छान आहे. तर thank you. असंच राहून चालू. हां.
Thank you.